तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
मध्य रेल्वेच्या मनमाड विभागांतर्गत येणाऱ्या लासलगाव येथील रेल्वे गेट क्रमांक 105 वर तातडीच्या दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले आहे. या कामामुळे 7 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी 2026 या कालावधीत रात्रीच्या वेळी हे मुख्य गेट वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली आहे. रेल्वेच्या वरिष्ठ सेक्शन इंजिनियर, रेलपथ, मनमाड यांनी या संदर्भात जाहीर सूचना प्रसिद्ध केली आहे. लासलगाव रेल्वे गेटवर मार्गाच्या देखभाल दुरुस्तीचे काम 7 फेब्रुवारी 2026 पासून सुरू होऊन 9 फेब्रुवारी 2026 पर्यंत चालेल. या 3 दिवसांच्या काळात दररोज रात्री 10 वाजेपासून ते पहाटे 8 वाजेपर्यंत या गेटमधून होणारी सर्व प्रकारची वाहतूक बंद राहील. हे गेट बंद असलेल्या कालावधीत वाहनधारकांनी पर्यायी मार्ग म्हणून रेल्वे रुळांच्या खाली बांधलेल्या भुयारी मार्गांचा वापर करावा, असे आवाहन करण्यात आले आहे. यामध्ये लासलगाव येथील भुयारी मार्ग, कोटमगाव येथील रेल्वे पूल आणि वाहेगाव येथील भुयारी मार्गातून वाहने ये जा करू शकतील. या दुरुस्ती कामाबाबतची माहिती लासलगाव आणि टाकळी ग्रामपंचायत, लासलगाव व चांदवड एसटी आगार, पोलीस प्रशासन आणि रेल्वे सुरक्षा दलाला देण्यात आली आहे. रात्रीच्या वेळी प्रवास करणाऱ्या वाहनधारकांनी या बदलाची नोंद घेऊन रेल्वे प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन वरिष्ठ सेक्शन इंजिनियर यांनी केले आहे.